एकेकाळी बडनेरा मिल चाळ झोपडपट्टी सदृश्य असलेल्या परिसरात अत्यंत हालाखीच्या परिस्थितीत अभ्यास करून अनमोल धीरज घरडे या विद्यार्थ्याने कोणत्याही प्रकारची शिकवणी न लावता कठोर परिश्रम करून अभ्यास केला व प्रतिकूल परिस्थितीत त्याने एस एस सी परीक्षेत त्र्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के गुण मिळवून आपल्या कुटुंबाचे नाव लौकिक केले आहे. संकटावर मात करून यशाचे शिखर कसे गाठावे हे अमोल धीरज घरडे यांच्या जिद्दीवरून विद्यार्थ्यांना शिकावे. घरात अठरा विश्व दारिद्र्य, पडके दहा बाय दहाचे घर, अभ्यासाचे कोणतेही वातावरण नाही, कोणतेही मार्गदर्शन नाही. आई वडील हातमजुरी करून उदरनिर्वाह करतात व दोन मुलांचे शिक्षण पूर्ण करतात. अशाच कुटुंबातील अमोल धीरज घरडे याची ही यशोगाथा.
आता नुकतेच महाराष्ट्र माध्यमिक उच्च माध्यमिक ह्या शैक्षणिक बोर्डाचे आता परीक्षेचे निकाल लागलेले आहेत. अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये काही विद्यार्थी आपल्या आईवडिलांचं नाव उज्ज्वल करतात. त्यामध्येच असे काही परिस्थितीनं बिकटले असलेले व्यक्तीसुद्धा, विद्यार्थीसुद्धा अशातून निघतात, ज्यांच्या आईवडिलांना मोलमजुरी करून कोणत्याही प्रकारची शिष्यवृत्ती न घेता किंवा कोणत्याही प्रकारचं क्लासेस न करतासुद्धा काही मुलं, होतकरू मुलं आपलं नाव उज्ज्वल करून दहावीच्या परीक्षेमध्ये चांगल्या प्रकारचे मार्क्स घेऊन भविष्याचं एक व यम आपला तयार करतात. अशातूनच आमच्या काही मुलं आहेत. आपल्याकडे एक असा मुलगा आहे की ज्याचं जे आपण झोपडपट्टी म्हणतो अशामध्ये सुद्धा राहून ज्या ठिकाणी त्याला बसण्याचं किंवा झोपण्यासुद्धा त्या ठिकाणी व्यवस्था होऊ शकत नाही, अशा ठिकाणामध्ये अभ्यास करून ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचे ट्युशन्स न घेता असे काही विद्यार्थी पास होऊ शकतात आणि होतकरू म्हणून एक नाव उज्ज्वल करू शकतात, असे काही उदाहरण आपल्याकडे उपलब्ध आहेत. आज नुकताच आपल्या इकडं एक अनमोल म्हणून अनमोल धीरज घरडे असा एक विद्यार्थी आहे होतकरू, की ज्याने कोणत्याही प्रकारचं क्लासेस न करता, कोणत्याही प्रकारचं आपल्या आईवडिलांना कोणत्याही प्रकारचं एक त्रास न देता आपल्या स्वबळानं, अभ्यासानं आणि एकाग्रतानं त्यानं आपला हा मुकाम हासिल केलेला आहे. म्हणून मी आपण त्याच्यासोबत बोलू. तुझं नाव पूर्ण?
अनमोल धीरज घरडे.
राहणं कुठं आहे तुझं?
मिलचाळ नवी वस्ती बडनेरा.
असं. वडिलाचं नाव?
धीरज घरडे.
असं. आई?
आई सीमा घरडे.
असं. तुझे आई वडील काय करतात?
आई वडील, बाबा सेंटरिंग करतात, आई अमरावतीला कामाला जाते कपड्याच्या.
असं. ज्या आई वडील गरिबीमधून राहून सेंटरिंगचं काम करतो आणि आई अमरावतीला जाऊन आपलं एक जॉब करते आणि आपल्या मुलाला घडवण्यासाठी अहोरात्र कष्ट करतात. तुला दहावीमध्ये किती पर्सेंटेज मिळाले बेटा?
त्र्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के.
असं का? शाळेचं नाव का तुझं?
गांधी विद्यालय, बडनेरा.
बडनेरा. गांधी विद्यालय बडनेराचा हा विद्यार्थी अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये राहूनसुद्धा एक चांगल्या प्रकारचा मार्क्स आणि टक्केवारी घेऊन पुढील भविष्यामध्ये आपल्या आईवडिलाचं नाव उज्ज्वल करण्याकरता तो अहोरात्र मेहनत करता, अभ्यास करत आहे. भविष्यात तुला काय घडून काय बनायचं आहे? असं
सॉफ्टवेअर इंजिनियर.
सॉफ्टवेअर इंजिनियर बनायचं आहे.
हां.
सॉफ्टवेअर बनण्याचे तुझे स्वप्न आहेत आणि ते स्वप्न तू साकार करशील, तुझ्या आईवडिलाचं मोठं करशील अशी मी आपल्या माध्यमातून अपेक्षा करतो. आपण त्याच्या आईसोबत बोलू. आपलं नाव?
माझं नाव सीमा धीरज घरडे आहे. मी मिलचाळ नवी वस्ती बडनेरा इथे राहणार आहे आणि अनमोल धीरज घरडे हा माझा मुलगा आहे.
अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये तुमच्या मुलाने एवढं मोठं घवघवीत यश मिळवलेलं आहे, <clears throat> त्याबद्दल तुमचं म्हणणं काय त्यावर?
माझं तर म्हणणं हेच आहे की त्यांना असंच पु पुढं पण त्यांनी असाच अभ्यास करावा आणि त्याचं स्वतःच्या पायावर उभं राहावं आणि त्यांना स्वतःचं नाव घडवावं. आणि त्याच्यानंतर म्हणजे आम्ही ज्या परिस्थितीतून कष्ट करून त्याला जे वर म्हणजे त्याला नेत आहे आणि ते जाणीव त्याला आहे, म्हणून मला खूप असा म्हणजे गर्व वाटतो त्याच्यावर की त्याला ट्युशन नसताना, कोणत्याच प्रकारचे क्लास नसताना जर तो एवढा घडत आहे तर माझी त्याला पूर्ण माझा हातभार त्याला राहणार त्या माझ्या मुलाला आणि त्यांना असंच काहीतरी घडून मेहनत करून मोठं व्हावं ही माझी इच्छा आहे, स्वप्न आहे.
आता तुमचा मुलगा सॉफ्टवेअर इंजिनियर बनण्याचे त्याचे सर्वात मोठं स्वप्न आहे. आता ते स्वप्न साकार करण्याकरता आपण अहोरात्र मेहनत करत आहात. आपला मुलगा चांगला घडला पाहिजे, प्रत्येक आईवडिलांना वाटत असतो का आपला मुलगा आणखी आपलं नाव मोठं करावं. तर त्याकरता आपण पुढील त्याच्यासाठी आपण असं काय असं उपाययोजना करून ठेवलेली आहे की जेणेकरून तो सॉफ्टवेअर इंजिनियर बनण्याकरता जे काय आपल्याला काय आर्थिक मदत असतात किंवा काही आता स पैसा लागतात, पण आपल्याकडं असून नसूनही आज तुमचा मुलगा एवढा मोठ्या याच्यावर चांगल्या प्रकारचे मार्क घेऊन टक्केवारी घेऊन तो आज समोर आलेला आहे, त्याबद्दल त्याच्यावर तुमचं मत काय?
माझ्याकडे तर असं काहीच नाही आहे, कारण माझी परिस्थिती बिकट आहे. माझ्या मी जे काम करणार आहे त्या कामातूनच त्याला मी वर नेण्याचा प्रयत्न करीन, कारण माझ्या मागं पुढं म्हणजे कोणीच नाही ना. आम्ही हातमजुरी वगैरे करणारे आहोत आणि याच्या पुढेही शिक्षणासाठी मी अहोरात्र प्रयत्न करीन आणि माझ्या मुलाला मी पुढं नेण्याचा प्रयत्न करीन. बस हेच आहे माझं.
आजच्या कालांतरात हा जो आजचा विश्व आहे हा विश्व तंत्रज्ञानाचा आणि मोबाईलचा आहे. प्रत्येक विद्यार्थी ह्या मोबाईलामध्ये गुंतलेला आहे. एक जाळं त्याच्या आजूबाजूला लागलेलं आहे, पण ते त्यामधून निघत नाही आहे. ज्याचा स्वतःचं घर नाही, एक छोट्याशा झोपडपट्टीमध्ये राहून एक जिथं सुविधा त्याला सुद्धा मिळू शकत नाही, अशा ठिकाणी तो अभ्यास करत आहे. आजकालच्या मुलांना ह्याद्वारे मी असा संदेश देईल की आपण मोबाईलच्या आहारी न जाता अभ्यासावर लक्ष केंद्रित करावं. एक गरिबाचा मुलगा म्हणजे आपण असं धते थट्टा करणार नाही की तो गरिबाचा मुलगा आहे. अगर होतकरू असेल आणि त्याला अगर जिद्द असेल का मला आईवडिलाचं नाव रोशन करायचं आहे, मोठं करायचं आहे, तर असे काही उदाहरण आपल्याकडं अनमोलसारखे आहेत की जेणेकरून आजकालच्या मुलाला ह्या माध्यमातून सुद्धा काहीतरी एक शैक्षणिक आणि शिक्षण मिळेल, अनुभव मिळेल. मी ह्या ठिकाणी.
आता माझ्यासोबत आहेत पंचशील बहुउद्देशीय मंडळाचे व पंचशील अभ्यासिकेचे अ, अध्यक्ष व संचालक कैलासभाऊ बेलेकर. हे सुद्धा आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. अनमोल यांनी त्र्याऐंशी टक्के गुण मिळवून प्रावीण्य प्रा प्राप्त केलेला आहे आणि त्याच्याकरिता आपल्या माध्यमातून त्याला भविष्यात काय मदत होईल अशी आपल्याकडून अपेक्षा आहे. कैलासभाऊ बेलेकर.
मी कैलास हिरालाल बेलेकर, पंचशील बहुउद्देशीय मंडळद्वारा संचालित पंचशील अभ्यासिकेचा अध्यक्ष आहे आणि या अध्यक्ष अभ्यासिकेचा मी सर्व माझ्या टीम, जे आमच्या अभ्यासिकेचे संचालक मंडळ आहे, या संचालक मंडळाकडून सर्वप्रथम अनमोल धीरज घरडे या विद्यार्थ्याने त्र्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के दहावीच्या बोर्ड परीक्षेत मिळविले. त्याची परिस्थिती खूप कठीण आहे, अवघड आहे. राहायला सुद्धा म्हणजे एक प्रकारे घर पडीक आहे, आई वडील हातमजुरी करतात. अशा परिस्थितीतून या विद्यार्थ्याने घवघवीत यश मिळवलं. त्यामुळे मी सर्व टीमतर्फे अभिनंदन करतो आणि भविष्यात या विद्यार्थ्याला जे काही मदत करता येईल आमच्या अभ्यासिकेतर्फे, आर्थिक असो किंवा पुस्तकं असो, हे सर्व आम्ही या विद्यार्थ्याला मदत करण्याचा प्रयत्न करू.
पुस्तकाचे
एवढंच मी बोलतो.
अनमोल, या खडतर प्रवासात तू हे घवघवीत यश प्राप्त केलं, त्याबद्दल तुझं बी सी न्यूजच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन. भविष्यात यशाचा उच्चांक टप्पा गाठत राहा हीच सदिच्छा. आणि आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपणा सर्वांस विनंती करतो की आमच्या चॅनलवर ही बातमी बघणाऱ्या सर्व दर्शकांनी अमोलला शक्यतेवर मदत करावी, त्याचे आर्थिक पाठबळ वाढवावे व त्याचे स्वप्न पूर्ण करावे ही नम्र विनंती. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.